Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक अंबड परिसरातील महिलांचा मनपा आयुक्तांना घेराव, पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी. प्रभाग क्रमांक 27 मधील अंबड परिसरात गेल्या 10 वर्षापासून सुरू असलेल्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येबाबत आज महिलांनी मनपा आयुक्त माननीय मनीषा खत्री यांना घेराव घालत तीव्र आंदोलन केले. अंबड परिसरातील महिलांनी यापूर्वी अनेकदा निवेदन दिली, हंडा मोर्चे काढले, आंदोलने केली, तरीसुद्धा प्रशासनाने दखल घेतली नाही अशी नागरिकांची तीव्र नाराजी होती. परिसरात पाईपलाईन असताना नवीन पाईपलाईन टाकण्याचा मनपा अधिकाऱ्यांचा अट्टहास का, असा सवाल महिलांनी आयुक्तांना विचारला. 3 वर्षापूर्वी परिसरात 12 इंची पाईपलाईन टाकण्यात आली असून एक्सलो सर्कल येथे बसविलेला बन्स फ्लॅन्स बंद ठेवल्यामुळे नागरिकांना पाणीपुरवठा होत नसल्याचे महिलांचे म्हणणे आहे. तो बन्स फ्लॅन्स काढला तर 5 मिनिटात समस्या सुटेल, पण अधिकाऱ्यांच्या मनमानीमुळे नागरिकांचे हाल होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर शिवसेना जिल्हाप्रमुख श्रीमती मंदाताई दातीर यांनी मनपा आयुक्तांना इशारा देत म्हटले की, तात्काळ बन्स फ्लॅज काढून पाणीपुरवठा सुरू न झाल्यास आम्ही शिवसेना स्टाईलने आंदोलन करू. या आंदोलनात लता दातीर, हिराबाई शिरसाट, सविता दातीर, सुरेखा दातीर, रेखा शिरसाट, सोनाली दातीर, आशा दातीर, सुंदरताई शिरसाट, मनीषा दातीर, ताईबाई दातीर, अंकिता दातीर, मीराबाई दातीर, शिवाजी दातीर, हेमंत दातीर, आतिश दोंदे, गणपत शिरसाट, प्रदीप दोंदे, विष्णू दातीर, विजय दातीर, रघुनाथ दातीर, स्वप्नील शिरसाट, भास्कर दातीर, राहुल शिरसाट, सचिन दातीर यांच्यासह परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. नागरिकांचा ठाम पवित्रा असा, जोपर्यंत पाणीपुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत अशा प्रकारची आंदोलने सुरूच राहतील. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अंबड.